गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज मी तुम्हाला आहे ना उडीद पापडाची रेसिपी दाखवणार आहे. तर भरपूर ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई तुमची पापडाची रेसिपी शेअर करा. तर उडीद पापडासाठी ना आम्ही रामबंधू पापड मसाला वापरतो. तर ती ना आम्हाला 50-60 रुपयाला एक पुडी पडते. तर त्यामध्ये ना 100 ग्रॅम मसाला असतो. तर तुम्ही बघितलं असेल आता आईंनी मसाला आहे ना प्लेटमध्ये काढून घेतला होता. तर आता आहे ना हे ना आई 2 किलो पिठाचं माप तयार करत होत्या. तर त्यांनी पाणी ठेवलं होतं आणि त्यानंतर पाण्यामध्ये ना मसाला टाकून थोडंसं उकळून घ्यायचं, कारण की तो मसाला आहे ना तो नरम झाला की पापड फाटत नाही, नाही तर मग मसाला जर नरम झाला नाही ना तर पापडाला आहे ना होल पडतात. तर आता हे बघा असा पूर्ण उकळून द्यायचा आहे, असा वरती येतो आणि बारीक गॅस करायचा, नाही तर मग उतू जातो. आणि असा परातीमध्ये थंड करून घ्यायचा. त्यानंतर मी आता इथे पीठ घेतलं होतं 2 किलो आणि त्यामध्ये ना 2 किलोचं पाणी पिठाचं टाकलेलं होतं मसाल्याचं. आणि तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी लागतं आपल्याला, वरून हाताखाली राहून द्यायचं. तर लागेल ना तेव्हा थोडं थोडं टाकत राहायचं, पण अगोदरच ओतायचं नाही, कारण की पापडाचं पीठ ना थोडंसं घट्ट मळावं लागतं, कारण की ते कुटून आहे ना ठेसून अजून सैल होतं. पीठ मळून ना त्याचे छोटे छोटे गोळे करून आहे ना एका पिशवीमध्ये ना प्लॅस्टिकच्या ठेवायचे. तर ते 1 ते 1.5 तास भिजून द्यायचे, कारण की पीठ मसाला आहे ना त्यामध्ये चांगला मुरला पाहिजे. तर काही काही लोक आहे ना रात्रीच पीठ भिजवतात पापडाचं, पण रात्री पीठ भिजवल्यानंतर आहे ना पापडाचा कलर चेंज होतो, असा पिवळा नाही दिसत, तर थोडासा काळपट कलर येतो. आणि पापडाची डाळ आहे ना खूप स्वच्छ घासून घ्यावा लागतो. आम्ही पापडाची डाळ आहे ना स्वच्छ साडीचा कपडा आहे ना टपाला म्हणजे असं बांधून घ्यायचा आणि मग ती डाळ घासायची त्याच्यावर, म्हणजे सगळं डाळीचं पीठ आहे ना ते खाली निघून जातं आणि पापड आहे ना लाटल्यानंतर एकदम पिवळा पिवळा दिसतो. तर आता तुम्ही बघू शकता मी ना इथे ना पीठ ना थोडंसं हे पीठ मळायला थोडंसं जड असतं, तर त्याचे आता छोटे छोटे मी गोळे करून घेणार आहे. मी पापडाचं पीठ मळताना ना तुम्हाला खाली बॅगा धरलेली दिसते प्लास्टिकची. तर ते पापडाचं पीठ ना खूप चिकट असतं, जर खाली जर सांडलं ना तर सगळं घर त्यामुळे चिकट होतं. तर मग खाली काहीतरी आथरायचं, त्यानंतरच पीठ मळायचं. आणि हे पीठ खूप हलकं असताना तर लगेच असं उडायला पण सुरुवात होते आणि पीठ मळताना पण थोडंसं उडतं, त्यामुळे ना पिठाखाली ना काहीतरी घ्यायचं, नाही तर सगळं घर पण खराब होतं.
तर आता ना पापडाचं पीठ भिजलं होतं 1 ते 1.5 तास. त्यानंतर आहे ना मी कुटायला बसली होती पीठ. तर तुम्हाला ऊन दिसत असेल तर सकाळी 8-8:30ला आहे ना आमच्या बाहेर तिथे आम्ही पत्र्याचं सेड केलेलं आहे ना, त्यामध्ये थोडंसं ऊन पडतं, त्यामुळे ना मी तिथे ना आडवा पुष्ट लावून घेतलेला आहे, कारण की जास्त ऊन लागू नये त्यामुळे. आणि आता आहे ना मी पीठ कुटायला बसलेली होती, तर पाटा वगैरे सर्व पुसून घेतला होता. आणि छोटे छोटेच गोळे घ्यायचे. काय होतं, छोटे गोळे घेतले का छान कुटल्या जातं आणि पीठ चांगलं म्हणजे असं नरम होतं. मोठे मोठे घेतले का आपल्याला कुटायला पण खूप जड जातं आणि लवकर कुटणं पण होत नाही आणि मग नंतर कंटाळा पण येतो. त्यामुळे छोटे छोटेच गोळे घ्यायचे कुटायला. तर पीठ कुटताना आहे ना आपण कपडे धुवताना जसे कपड्याला आपटे देतो ना तर तसं थोडंसं आपटायचं आणि कपडे कसे पिळतो त्याच याच्यामध्ये असं पिळून पिळून घ्यायचं, कारण की तसं केलं का पीठ ना चांगले मऊ होतं. आणि तुम्हाला दिसत असेल आता पीठ ना लगेच तुटतंय, तर त्याला अजून तार आलेली नाही आहे, त्यामुळे पीठ ना चांगलं असं मऊ होऊन द्यायचं आहे. जेव्हा त्याला अशी ओढून ओढून तार येईल ना त्यावेळेस समजायचं का पापडाचं पीठ आता तयार झालं आहे. तर आता तुम्ही बघू शकता, तर भरपूर सारं कुटल्यानंतरच असं ते मऊ होतं. तर असा पीठ कुटून पापड खायला पण खूपच वेगळी चव असते. तर आता आम्ही विकतो पण आणि घरात पण खातो ना, त्यामुळे आता आम्हाला माहिती आहे, ज्यांनी कोणी आमच्याकडून पापड घेतलेले असेल त्यांना पण पापडाची चव माहीत असेल का किती सुंदर लागतात ते. आणि तळून खाल्ल्यानंतर तर खूपच छान लागतात. तर शिवला तर कायम डब्याला लागत असतात पापड. पापड म्हटलं, पापड मिरची म्हटलं की त्याचा जीवाचा विषय. तर अजून पीठ तयार झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. तर तुटत होतं ना ते, त्यामुळे मी त्याला अजून चांगलं थोडंसं आपटून घेत होते. तर पीठ आहे ना ठेसून पण जास्त काही हे होत नाही, जर त्याला आपण जरा जास्त आपटे दिले ना तर चांगलं मऊ होतं. तर आता आहे ना पीठ चांगलं मऊ झालेलं होतं आणि आता आहे ना मी त्याचे छोटे छोटे रोल करून आईंकडे देणार होती लाट्या करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता त्याचे ना छोटे छोटे रोल तयार केले होते मस्त. आणि ना हे एवढं 2 किलोचं पीठ नाही आहे, हे ना आम्ही 5-5.5 किलोचं पीठ मळलेलं आहे, पण मी तुम्हाला 2 किलोच्याच पिठाची रेसिपी सांगितलेली आहे. तर त्यानंतर पण व्हिडिओ झाल्यानंतर पण मी ना अजून जास्त पीठ मळलेलं आहे. त्याने इकडे माझं पीठ कुटून होतं चालू होतं आणि आता इकडे आई पण लाटा करायला बसलेल्या होत्या. तर लाटा आहे ना एवढ्या एकसारख्या मला काही करता येत नाही, त्यामुळे लाट्यांचं काम आईच करतात. तर मी आता आहे ना इकडे आईंना आहे ना असे गोल गोल रोल करून देत होते लाट्यांसाठी आणि आता आई इकडे लाट्या करत होत्या.
त्यानंतर आहे ना मी पापड लाटायला बसली होती. तर मी तुम्हाला पुढे दिसेलच. तर आईंना आहे ना कात्रीनी बरोबर कट करता येतं. मी भरपूर वेळेस ट्राय केलं आहे, पण मला काही ते जमत नाही. तर ज्याचं काम त्यानेच करावं असं म्हणतात ना, ते खरं आहे. तर मी ना आता पापड लाटत होते. तुम्ही बघू शकता का मी खूप छान पातळ पापड लाटत होते. तर तुम्हाला बघायला भेटेल, बघा आता तुम्ही. तर खूप पातळ पापड खायला पण खूप छान लागतो. पण काय होतं, जास्त पातळ पापड असला का कुरिअरला जायला आहे ना, त्याची खूप मोड म्हणजे असं मोडून जातो तो पटकन. तर आता आहे ना आमच्या घरासमोरच आरतीची काल हळद झाली, आज लग्न होतं. तर तिला आहे ना सकाळी ना आंघोळ वगैरे घालत होते. तर आरती कोण हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर आहे ना आमच्या घराजवळच म्हणजे आमच्या शेजारीच आहे. तर माणसाचा शेजार धर्म हा नेहमी चांगला असावा. तर आमचं आहे तसं. तरी आरती तुम्हाला दिसत असेल ना, तर पूजा, प्रियंका आणि अमृता जशा माझ्या भाच्या आहेत ना, तशा आरती आणि अनु म्हणजे तुम्हाला दिसले असेल आता ही नवरीची बहीण, तशा हे दोघीजणी ना कायम मला मामी मामी असं त्यांचं कायम चालू असतं. तर तिच्या आज ना लग्न आहे. तर सकाळी सकाळी तिला आंघोळ घातली आणि तिच्या मामांनी तिला उचलून घेतलं होतं. तर बघू शकता आमची नवरी किती सुंदर दिसत होती. तर मला म्हणत होती, मामी खरंच मी छान दिसते का? म्हटलं हो आरती, तू खरंच खूप छान दिसते. तर साडी पण खूप छान दिसत होती, मेहंदी पण खूप छान रंगली होती तिची. आणि हा नवरीचा भाऊ आहे. तर तो म्हणत होता, मामी माझी पण मेहंदी रंगली आहे बघा. तर म्हटलं छान आहे छान आहे. आणि आता आहे ना मी पापड सुकवायला बसले होते. तर भरपूर ताईंच्या कमेंट म्हणजे मला मेसेज येतात व्हॉट्सअपला की ताई पापड सुकून घेऊ का? तर मी आज आहे ना तुम्हाला व्हिडिओमध्येच दाखवून दिले. तर पापड आहे ना असे थोडे आहे ना तुम्हाला आले की असे थोडे एकावर एक एकावर एक टाकून द्यायचे आणि त्यानंतर त्याच्यावर आहे ना एक कपडा किंवा चादर असं काहीतरी टाकायचं, म्हणजे पापड ना वाकडा होत नाही आणि खूप छान सुकतात. नंतर ते थोडेसे कडक झाले का तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता असे ना मोकळे नाही टाकायचे, थोडे एकावर एकच राहून द्यायचे. ना आरतीचं लग्न आहे ना संध्याकाळचं आहे. तर तिला मेकअपला जायचं होतं ना, तर तिचं तेलवण पाडायचं होतं. तर तिला त्याच्या पहिले ना आंघोळ घालून घेत होते सगळ्याजणी. तर मला पण आवाज दिला होता. तर आता आरतीची आंघोळ वगैरे झाली का ती मेकअपला जाईल, तेलवण भरून आंघोळ वगैरे.
तेलवन पाडी, तेलवन पाडी, भैरोबाची राणी, भैरोबाची राणी, तेल जुळ जुळ पाणी, जुळ जुळ पाणी, भैरोबाची राणी, भैरोबाची राणी, जुळ जुळ पाणी, जुळ जुळ पाणी, खंडोबाची राणी, खंडोबाची राणी, जुळ जुळ पाणी, जुळ जुळ पाणी, शंकराची राणी, शंकराची राणी, जुळ जुळ पाणी, जुळ जुळ पाणी.
तर आता ही आरतीची मामी आहे, त्या तिला आहे ना काकण बांधत होत्या. तर लग्नाच्या वेळेस आहे ना काकण बांधलं जातं. तर आरती आहे ना आता मेकअपला चालली होती आणि मला बाय बाय करत होती. तर आता आम्ही सगळे ना संध्याकाळच्या लग्नाला चाललो होतो. तर रस्त्यामध्येच आहे ना नवरी नवरदेव भेटले आम्हाला. तर आरतीला आहे ना आत्याच्या मुलालाच दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, बग्गीमध्ये त्यांची मिरवणूक होती, मस्त खूप छान होती. आणि आता अंशू बोलत होती सगळ्यांना का सगळ्यांनी लग्नाला या असं. तर अंशूचा ड्रेस बघितला ना तुम्ही, छान आहे ना. तर तिच्या मामाने तिला घेतला आहे, कालच घेतला, कारण की नाही का समोर त्यांना ड्रेस घ्यायला गेलो होतो ना त्यावेळेसच घेतला. आणि खूप छान एंट्री झाली. नवरी आहे ना याच्यामध्ये आली होती डोलीमध्ये, तर डोली पण खूप सुंदर होती आणि आरती खूप सुंदर दिसत होती. तर एंट्री छान होती, मंडप पण छान होता. तर तुम्ही बघू शकता, खूप छान म्हणजे कार्यक्रम झाला लग्नाचा आणि सगळे भरपूर लोक होते लग्नाला. तर तुम्ही बघू शकता. आणि अंशूचे केस बघा ना किती सुंदर दिसत आहे. मला तर तिचे केस खूपच आवडतात. तर बो घातला की खूप छान दिसते ती आणि ह्या फ्रॉकवर खूप छान दिसत होती अंशू. आणि ती बघा ना दोघं बहीण भाऊ कसे मस्त गप्पा मारताय. शिव चाललो होतो तिला काहीतरी म्हणायचं काम मस्तपैकी. आणि ना नंतर लग्न लागल्यानंतर आहे ना आम्हाला संध्याताईंच्या घरी पण जायचं होतं, कारण की ना संध्याताईंच्या घरी सुवासिनींचा कार्यक्रम होता. मला दुपारी कॉल आलेला होता, पण आहे ना मला आहे ना खूप काम असल्यामुळे मला काही जायला जमलं नाही, कारण की पापड पण होते आणि समोर लग्न असल्यामुळे कोणी ना कोणी पाहुणेसारखे घरामध्ये चालू होते ना, त्यामुळे ना मला जमलंच नाही जायला. तर आम्ही ना ते बोलल्या की तुम्ही लग्न लावून मग संध्याकाळी जेवण करायला तिकडे या. तर आम्ही संध्याकाळी लग्न वगैरे लावलं आणि जेवण करायला ना मग संध्याताईंच्या घरी लोणारवाडीला गेलो. तर आम्ही सगळे पण गेलो होतो, फक्त दादा नव्हते. तर मी ना तुमच्याशी बोलत होते, पण काही तुम्हाला आवाजच येत नव्हता, खूप फॅनचा आवाज येत होता त्यामध्ये. तर मी आज तुम्हाला माझा लुक पण दाखवलेला नव्हता, तर आत्ता तुम्ही लुक पण बघून घ्या. तर कसं वाटतंय नक्की सांगा. तर आई, मी, शिवांशू आम्ही जेवण करायला बसलो होतो. मिस्टरांना काही भूक नव्हती, ते काही जेवण करणार नव्हते, त्यामुळे मग आता आम्ही बसलेलो होतो. तर फॅनचा खूप आवाज असल्यामुळे ना काही ऐकायला म्हणजे व्यवस्थित येत नव्हतं, त्यामुळे मी म्यूट केलेलं आहे. संध्याताईंचा स्वयंपाक पण खूप छान झालेला होता. खीर तर खूपच छान होते, अंशू तर खीरच पित होती आणि सारभात पण छान झालेला होता, पण मसाले भात खूपच छान होता त्या दिवशी. हो का संध्याताई, आज भांडे नाही घासले?
भांडे घासायचे तर.
जाऊ जाऊ, मी आज उशिरा आले होते.
बरं ठीक आहे, चाल मी घासते आता.
आता नका कसं सकाळी हे पहा ना कसे बसले.
संध्याकाळी आम्ही नाही
तू आलं पाहिजे बरं का, तर घे, नाही तर काय.
तो आधी आम्ही 12 वाजता जागाच राहतो का रे आधी?
यशाल यशाल. आदित्य आहेच तुम्हाला जोडी.
आधी परत पहाटे उठवतो. हा?
फक्त 3 तास झोप घेतो.
आम्ही 3च तास झोपतो फक्त.
मग धंदा जोरात आहे, बिझनेस जोरात आहे ना तुमचा, त्याच्यामुळं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.